जवाहरचं सौंदर्य फुलणार. गड्ड्या पैलवान आगाव व भाजप गटनेत्या श्रीमती वालीबेन मंडोर यांच्या हस्ते शुभारंभ. शहरातील तमाम कुस्तीगिरांसाठी तीर्थ असलेल्या जवाहर स्टेडियममध्ये एकोणीसशे चौसष्ट पासून लक्ष दिले गेले नाही. तालुका तालीम संघाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ व ज्येष्ठ वस्ताद तसेच मल्लांच्या मार्गदर्शनातून नेतृत्वात मातीचे ऋण फेडण्यासाठी, कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी तालुका तालीम संघाच्या नेतृत्वात आज पन्नास आसनी अतिथी गॅलरीचा भूमिपूजन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. तमाम कुस्तीगिरांना, कुस्तीप्रेमींना, जनतेला आनंद होत असल्याची भावना धुळे तालुका तालीम संघ अध्यक्ष पैलवान रवींद्र गड्ड्या पैलवान यांनी व्यक्त केली. तर जवाहर स्टेडियम येथे अतिथी गॅलरीचे भूमिपूजन भाजपा मनपा गटनेत्या श्रीमती वालीबेन मंडोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी पैलवान आगाव यांनी सांगितले की कुस्त्यांमध्ये कोल्हापूर नंतर धुळ्याचे नाव मोठ्या मानाने घेतले जाते. धुळ्यातील मल्लांनी देश पातळीवर आपले नाव कोरले आहे, परंतु धुळ्यात कुस्ती स्टेडियम मात्र नेहमीच दुर्लक्षित आहे. धुळे तालुका तालीम संघाचे अध्यक्ष रवींद्र उर्फ गड्ड्या पैलवान आगाव यांच्यासह तालीम संघाचे पदाधिकारी, वस्ताद, नामांकित मल्ल यांच्या नेतृत्वात जवाहर स्टेडियमचे सौंदर्य खुलवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले जात आहेत. तालीम संघाची संपूर्ण टीम कुस्तीला पुन्हा वैभव प्राप्त करून देण्यासाठी पोषक वातावरण निर्मितीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करीत आहेत. सुमारे सात दशकांची परंपरा असलेले जवाहर स्टेडियममध्ये कुस्तीगिरांसाठी तसेच कुस्ती पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षक अतिथींसाठी सोयी सुविधा पुरवण्यावर तालीम संघाचा भर आहे. जवाहर स्टेडियममध्ये होणाऱ्या कुस्ती स्पर्धांसाठी राज्यातील नव्हे तर परराज्यातून देखील मल्ल आपली कसब दाखविण्यासाठी येत असतात. त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणात कुस्तीप्रेमी, प्रेक्षक, अतिथी या ठिकाणी हजेरी लावतात. या अतिथींना कुस्ती पाहण्यासाठी व्यवस्थित आसन व्यवस्था व्हावी यासाठी तालुका तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान गड्ड्या आघाव व सर्व पदाधिकारी, वस्ताद यांच्या नेतृत्वात अतिथी गॅलरी उभारण्याचा निर्णय घेतला. या अतिथी गॅलरीचे कामाचे भूमिपूजन भाजपाचे ज्येष्ठ नेत्या, मनपाच्या भाजपच्या गटनेत्या तथा स्थायी समितीच्या माजी सभापती श्रीमती वालीबेन मंडोरे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात संपन्न झाले. या गॅलरीत पन्नास अतिथी बसण्याची व्यवस्था केली जाईल, तर सभा मंडप, डोमचे काम तसेच प्रेक्षक गॅलरी उभारण्यावरही भर दिला जाईल, असे तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान आघाव यांनी या प्रसंगी सांगितले. या नूतनीकरणासाठी होणाऱ्या रिपीट या नूतन तयार होणाऱ्या प्रेक्षक गॅलरी बांधकामाचे भूमिपूजन भाजपाच्या गटनेत्या तथा मनपा स्थायी समितीच्या माजी सभापती श्रीमती वालीबेन मंडोरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी नगरसेवक तथा माजी सभागृह नेते बंटी मासोडे, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल भाऊ पाटील, तालुका धुळे तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान रवींद्र गड्ड्या आघाव, भाजपचे ज्येष्ठ रिपीट युवा नेते चेतन मंडोरे, पैलवान संजय वाडेकर, पैलवान कल्याण गरुड, सुनील चौधरी, रमाकांत खंडारे, फोमा पैलवान, कुस्ती निवेदक गोरख पाटील, नंदलाल फुलपगारे, भटू ढोले, राजेंद्र गवडी, पैलवान लाला चौधरी, सनी लोकरे, भटू पाटील, <clears throat> Bandu Patil, Vinayak काकड रिपीट भटू फुलपगारे, सुनील वाघ, रामेश्वर चत्रे, अमीन पैलवान, भटू माडी, विक्की काकड, पराग बोरसे, समीर गवडी, सनी आगाव, रंगा अण्णा शिल्पी रिपीट शिंपी, विठ्ठल मोरे, पंपू रिपीट पप्पू अहिरराव, योगेश चव्हाण, बंडू पाटील, युनुस पैलवान, शांताराम अहिरे, रोहित गर्दे, हर्ष साकला, मयूर पाठक, कामाचे ठेकेदार नोराबाई यांच्यासह कुस्ती क्षेत्रातील आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
एकोणीसशे चौसष्ट सालापासून इथं काहीच नव्हतं. तर तालीम संघाच्या वतीने, अध्यक्षाच्या वतीने सर्वांचे आमचे पदाधिकारी, सगळे ने, नेते, कुस्तीगीर, वस्ताद, पठ्ठे आणि आमचे सर्व सदस्य, आमची कमिटी यांच्या वतीने हे आज नाही नाव नाही, हे आज गॅलरी जी आहे पंचेचाळीस ते पन्नास जण तिथे बसतील अशी व्यवस्था केलेली आहे. मान्यवरांच्या हातून आम्ही श्रीफळ अर्पण करून कामाला सुरुवात करत आहे. याचे काम, पुढचं काम पंधरा बाय तीसचा हॉल, त्याच्यानंतर हे झाल्यानंतर मंत्री साहेब येतील, त्यानंतर हे डोमचं काम होईल. नंतर जी कोल्हापूर स्टेडियममध्ये जी जे स्टेडियमचा जे आकार आहे, बशी आकार, प्रेक्षक, ते प्रेक्षकला बस बसण्यासाठी तर ती तिथे बी माझी करण्याचं आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने करण्याचं मानस आहे. तरी सगळेजण आले त्याबद्दल आभारी आहे आणि असंच प्रेम असू द्या. आपली कुस्ती ही जिवंत ठेवली पाहिजे. इथं काही एक रुपया नफा ना तोटा, फक्त या मातीमुळे बाहेर आपण जे फिरतो, आपण पैलवान म्हणून ओळखले जातो, म्हणून या काही मातीचं ऋण आहे, ते कधी फेडण्यासाठी आपण इथे काम करायचंय.